मिनी सरस भव्य प्रदर्शनाचे सीईओ मीनल करनवाल यांच्या हस्ते उद्घाटन. नांदेड शहरातील जिल्हा परिषद मल्टीपर्पज हायस्कूल, वजिराबाद या ठिकाणी दिनांक सहा जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान मिनी सरस भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्हा परिषदेच्या सीईओ मीनल करनवाल यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या सरस प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले असून नांदेडकरांनी या स्टॉलला एक वेळ अवश्य भेट द्यावी, असे आवाहन मीनल करनवाल यांनी केले आहे.
अ, तर सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आमच्या डोक्यात अ, थोडा महिन्यापासून एक विचार आलं होतं की आमच्याकडे ही जागा आहे, शहरात आहे आणि अनेक त्योहार जे येतात तिथे आमचे बचत गट खूप काही विकतात त्याच्यासाठी, तर त्यांना एक जागा, एक अ, संधी देण्यासाठी आपण हे मिनी सरस मेळेचं आयोजन केलेले आहे. अ, त्यात आमचे डीआरडीए चा खूप मोठा सहभाग आहे. त्यांना हे पूर्ण M S M S R L M ने पूर्ण ही मेहनत घेऊन डीआरडीए मार्फत अ, हे अ, मिनी सरस मेळेचं आयोजन केलेलं आहे. त्यांचं अभिनंदन. आणि इथे जे विकण्यासाठी आमच्या महिला आलेल्या आहेत, अ, आज अशी अपेक्षा आहे की लोक इथे येणार, यांच्याकडून खरेदी करणार, कारण की नैसर्गिक, ऑर्गॅनिक, घरी बनवलेले मसाले, घरी बनवलेले यांचे लोचण हे सगळे एकदम ऑर्गॅनिक प्रकारचे आहेत. तर प्लीज माझी विनंती आहे, जे कोणी हे व्हिडिओ बघताय की इथे येऊन यांची खरेदी करायची आणि अं, इथे जे काही बचत गट आलेले आहे त्यांच्यासाठी सहकार्य करायचं. उमेद M S R L M हे आमच्यासाठी एक मोठी गव्हर्नमेंटची यंत्रणा म्हणून बघितली जाते, कारण की हे महिला आमच्या रेकॉर्डवर आहे. अं, एक प्रकारच्या अं, कर्मचारी म्हणता येत नाही, पण एक प्रकारच्या आमच्या रोलवर राहत आहेत. म्हणून स्वीप मध्ये सुद्धा जेव्हा यांना जबाबदारी दिली की अं, सगळ्या महिलांनी वोट करायचं, त्याच्यासाठी यांनी प्रतिज्ञा घ्यायची होती आणि गावातल्या दुसऱ्या महिलांसाठी यांनी अपील करायची होती की तुम्ही सुद्धा वोट करा. म्हणून यावेळेस नांदेडमध्ये महिलांच्या वोटची टक्केवारी वाढलेली आहे. त्याच्या श्रेय अं, कुठेतरी अं, आमच्या बचत गटांच्या महिलांना जात आहे.
नांदेडकरांना काय आव्हान केलं?
नांदेडकरांना हेच आव्हान आहे की इथे जे नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक आणि घरी बनवलेले पदार्थ तुम्हाला भेटणार, ते बाहेरच्या मार्केटमध्ये तुम्हाला कमी भेटणार. तर नक्की इथे येऊन एकतर त्या वस्तूची खरेदी पण करा, ते तुमच्यासाठी महत्वाचे आहे आणि एक त्या खरेदी मार्फत आमच्या बचत गटांना खूप मोठा सहकार्य होईल. त्याच्यासाठी सर्वांना विनंती आहे की इथे येऊन याचा लाभ घ्यावा.
आपण आस्वाद देखील घेतलेला आहे या ठिकाणी.
अं, <laughs> खूप चांगला स्वाद आहे हे, अं, आमच्या भोकरच्या, रेणापूरच्या आमच्या भोकरच्या इथे आमलेच्या लोचन अं, विकतायत, त्यांचा टेस्ट इथे मला आधी पण मी यांचं खाल्लेली आहे. आणि बाकी जिथे अं, आपण पाहिलो, अं, काही पापड असेल, आमच्या अं, पेढे असेल, खूप चांगले चांगले त्यांनी बनवलेले आहे आणि मसाले खरं तर घरी बनवलेले आहे. मला वाटतं सगळ्यांनी इथे येऊन त्याचा लाभ घ्यायचा. Thank you.